प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 3 फेब्रुवारीच्या भागामध्ये सागर आता गाडीमध्ये बसून बियर पित असतो. त्यावेळेला बियरचं झाकण ओपन करताना त्याच्या दाताला लागतं, त्याचा दात थोडासा हलायला लागतो. अरे बापरे, दातातून खूप रक्त येत आहे, आता काय करू म्हणून सागर थोडासा गडबडतो आणि विचार करतो डेंटिस्टकडे जायला लागेल. या मुक्ता गोखले पण डेंटिस्ट आहेत, पण त्यांच्याकडे नको, हजार प्रश्न विचारत बसतील. मी माझ्या ओळखीच्या डेंटिस्टला कॉल करतो. असं म्हणत तो आता कारमधून बाहेर येतो, त्याच्या ओळखीच्या डेंटिस्टला कॉल करतो आणि सर तुम्ही अवेलेबल आहात का? यावरती ते सांगतात अरे मी आउट ऑफ टाऊन आहे, पण तू माझ्या क्लिनिकमध्ये जा, मी इमर्जन्सी कुणाला तिकडे पाठवण्याचा प्रयत्न करतो, तू क्लिनिकमध्ये पोहोच, मी कोणत्या तरी डॉक्टरची अरेंजमेंट करतो. असं म्हणत तो आता डॉक्टर नर्सला फोन करतात. रिसेप्शनिस्टला फोन केल्यावरती तिला सांगतात आपल्याकडे एक पेशंट येतोय, इमर्जन्सी आहे, तू कोणीतरी डॉक्टर अरेंज करू शकशील का? यावरती रिसेप्शनिस्ट म्हणते माझ्या माहितीतल्या एक डॉक्टर आहेत, मी त्यांना कॉल करते. तोपर्यंत आता मुक्ता घरी आलेली असते. त्या रिसेप्शनिस्टचा कॉल येतो आणि मॅडम आमच्या ना हॉस्पिटलमध्ये इमर्जन्सी आली, तर आमचे डॉक्टर आउट ऑफ टाऊन आहेत, तुम्ही येऊ शकता का? यावरती मुक्ता म्हणते हो मी नक्कीच येते. बापू म्हणतात इतक्या रात्री कुठे चाललीस? मुक्ता सांगते एक इमर्जन्सी आली. मग ताबडतोब मुक्ता आता त्या क्लिनिकमध्ये यायला निघते. सागर ऑलरेडी पोहोचलेला असतो, तो आतमध्ये रूममध्ये असतो. मुक्ता आता रिसेप्शनिस्टची भेट घेते. रिसेप्शनिस्ट म्हणते मॅडम इतक्या शॉर्ट पिरियडवरती तुम्ही आलात ना, खरंच तुमचे किती आभार मानू. मुक्ता म्हणते it's okay, ते माझं कर्तव्य आहे. मग मुक्ता ज्या वेळेला केबिनमध्ये येते पाहते तर काय, सागरला पाहून मुक्ताला धक्का बसतो, मुक्ताला पाहून सागरला धक्का बसतो. सागर म्हणतो मला इथे ट्रीटमेंटच घ्यायची नाही, मला नव्हतं माहिती तुम्ही इथे येणार आहात, नाहीतर मी आलोच नसतो. यावर मुक्ता म्हणते ठीक आहे जा, पण इतक्या रात्री तुम्हाला कुठेही कुणीही ट्रीटमेंट देणार नाही. ते माझे आभार माना की सुट्टीचा दिवस असून सुद्धा मी एका फोनवरती इकडे आले, बघा तुमचं तुम्ही काय करायचं ते. असं म्हणत मुक्ता आता सागरला अगदी अचूक टोमणा मारते. मग सागरकडे नाईलाज होतो, तो आता त्या डेंटिस्टच्या खुर्चीवरती बसतो आणि उपचार करून घेण्यासाठी गुपचूप तयार होतो. मुक्ता आता लाईट लावते आणि सागर म्हणतो लाईट तोंडावरती मारा, माझ्या डोळ्यात जात आहेत. मुक्ता म्हणते नाही नाही, तुमचा मेंदू चेक करते आहे की नाही ते. असं म्हणत त्यात पण मुक्ता जोक करत असते. आणि काय केलं तुम्ही हे, अचानकपणे रक्त कसं यायला लागलं आणि काय केलं काय की ज्याच्यामुळे दाताची ही अवस्था झाली. असं म्हणत मुक्ता आता ते साफ करते, इंजेक्शन तयार करते आणि तुम्ही दारू प्यायलात, तुम्ही दारू पिऊन इकडे आला असाल तर मी तुमचा अजिबात उपचार करणार नाही. असं म्हणत मुक्ता आता इंजेक्शन लावते. सागर म्हणतो इंजेक्शन नको, ते दुखतंय. मुक्ता म्हणते ॲनास्थेशिया आहे ते, तो दिल्याशिवाय तुमच्या दाताचं काम कसं करू मी, आकारा पटकन मला कॉटन चेंज करू दे आणि ॲनास्थेशिया देऊ दे. असं म्हणत मुक्ता आता ते क्लीन करते आणि ॲनास्थेशिया देण्याची तयारी करते आणि आता अखेर ती ॲनास्थेशिया देते. आता त्याने सागर इतका घाबरतो की तो मुक्ताचा हात सोडायला तयारच नसतो. मुक्ताचा हात घट्टपणे धरून ठेवल्यावरती आता मात्र मुक्ता सागरला ट्रीटमेंट करायला लागते. ट्रीटमेंट करता करता सागर आता ॲनास्थेशिया आणि दारूची नशा या दोघांच्यामुळे तो थोडासा अनकॉन्शियस होतो, बेशुद्ध व्हायला लागतो. त्याचमध्ये तो आता सगळं बडबडायला लागतो आणि मुक्ताच्या समोर सगळा सगळा प्रकार येणार असतो. सागर सांगत असतो, सई माझी मुलगी नाही आहे, सई हर्षवर्धनची मुलगी आहे, सई हर्षवर्धनची मुलगी आहे. हर्षवर्धनने पार्टीमध्ये मला सगळं सांगितलं आहे, पण आधी तू तर माझा मुलगा आहेस ना, तू तरी मला सोडून जाऊ नको, तू पण बापाचं नाव काढू नको, असं म्हणत आता मात्र सगळे प्रकार मुक्ताला दारूच्या नशेमध्ये समजलेले असतात. सागरला आता मात्र ती सांगत असते, सागर सागर शुद्धीवरती या. पण सागर शुद्धीवरती नसतोच, तो फक्त तेच बोलत असतो की सई माझी मुलगी नाही, पार्टीमध्ये हर्षवर्धनने सांगितलं, पण आधी तू माझा मुलगा आहेस. आता मात्र इकडे मुक्ता विचार करते, स्वामी काय चाललंय हे सगळं? अच्छा, म्हणजे त्या पार्टीच्या रात्रीपासून यांच्या डोक्यात हे हर्षवर्धनने खूळ भरवलंय बरं, म्हणजे सई ह्याची मुलगी नाही, हर्षची मुलगी आहे हे डोक्यात टाकल्यामुळे हा कडूकोळी असा वागतोय. तर स्वामी हे काय आहे मला जाणूनच घ्यायला पाहिजे, असं म्हणत मुक्ता आता स्वतःशीच विचार करते आणि इतके दिवस वागत असलेल्या विचित्र वागण्याचं सागरच्या तिला आता एका झटक्यात उलगडा होतो. मग आता मुक्ता त्याला घेऊन घरी येते आणि त्याच्याकडे पाहतच बसते आणि विचार करते, झोपलेला हा कडूकोळी किती निरागस दिसतोय, अगदी लहान मुलासारखा, म्हणजे जागा असला की नुसता मोहरीसारखा तडतडणारा आज किती निरागसपणे झोपलाय, खरंच म्हणजे या निरागसपणाकडे त्याच्या बघावंसच वाटतंय, असं म्हणत चक्क मुक्ता सागरकडे पाहत असते आणि त्याच्याबद्दल कौतुक करत असते. पण फक्त झोपेपर्यंत सागर निरागस असतो हे मात्र तिला माहीत नसतं. मग मात्र आता मुक्ता त्याच्याजवळ जाते आणि पाहते आणि त्याला लगेचच तिच्या लक्षात येतं कालचा प्रकार, तिला कालची घटना आठवते आणि ती विचार करते काय होतं हे, म्हणजे काल जे बोलला ते दारूच्या नशेत बोलला की खरंच ह्याला हर्षवर्धनने काही सांगितलंय, काही कळतच नाहीये, पण स्वामी या सगळ्यातून मार्ग काढण्याची मला शक्ती द्या, सई ही ह्याचीच मुलगी आहे हे सिद्ध करण्याची मला शक्ती द्या, असं म्हणत मुक्ता स्वामींची आराधना करत असते. नंतर मुक्ता वॉशरूममध्ये जाते, वॉशरूमवरून ती बाहेर येते, तोपर्यंत सागर उठलेला असतो, त्याला त्रास होत असतो, त्याचा दात दुखत असतो. मुक्ता विचार करते, अरे देवा, म्हणजे आता ह्याचा दात दुखतोय म्हणजे हा अख्ख्या घराला त्रास देणार खरंच, असं म्हणत ती सांगते, गुड मॉर्निंग, झाली का सकाळ, म्हणजे हा पहिला पेशंट असेल ज्याला मी ॲडमिट करून घरपर्यंत आणले. यावरती सागर म्हणतो, तुमची डॉक्टर की तुमच्याकडे ठेवा, माझा दात दुखतोय, म्हणजे तुमच्या क्लिनिकमध्ये आल्यापासून माझा दात आणि तुम्ही माझ्या आयुष्यामध्ये आल्यापासून डोकं हे दुखायचं काही थांबतच नाहीये. यावरती मुक्ता विचार करते, नाही नाही, काल विचार केला तो चुकीचाच होता, निरागस हा फक्त आणि फक्त झोपेतच होता, हा आग आहे आग, असा विचार करत आता मात्र सागर म्हणतो, मला पहिले डोकेदुखीची गोळी द्या बरं, माझं डोकं खूप दुखतंय. मुक्ता म्हणते, हे बघा तुम्ही आधी फ्रेश व्हा, थोडंसं काहीतरी खाऊन घ्या, डोकं आपोआप थांबेल, तुमच्यानं पोटामध्ये काही नाही आहे ना म्हणून तुमचं डोकं दुखतंय. सागर म्हणतो, तोपर्यंत काय करू? मुक्ता म्हणते, सहन करा. सागर म्हणतो, नाही मला गोळी हवी. मुक्ता सांगते, नाही मी देऊच शकत नाही.
तोपर्यंत इंद्रा आणि आता इकडे बापू बोलत असताना सागर बाहेर येतो आणि त्याचा दात दुखत असतो, तो कळवळत असतो. मग इकडे इंद्रा हायपर होते, सागऱ्या सागऱ्या काय झालं, सागऱ्या काय झालं. तितक्यात लकी लाडू घेऊन येतो आणि म्हणतो तिनं वासंती काकू आल्या होत्या, त्यांनी लाडू दिलेत ग, पण दादा घे लाडू खा. यावरती इंद्रा म्हणते त्याचा दात दुखतोय. मग आता लकी म्हणतो अच्छा म्हणजे हे सगळे लाडू मीच खायचे आहेत तर. इंद्रा म्हणते तुझं काय चाललंय लकी, त्या दाताचं बघ काय ते. यावरती आता मात्र लगेचच सागर म्हणतो मला गोळी हवी आहे दाताची. असं म्हटल्यावरती डोकं पण माझं खूप दुखतंय, तुम्ही सगळ्यांनी शांत बसा बरं, असं सागर बोलायला लागतो. त्यावरती बापू म्हणतात डोकं दुखतंय असं म्हणत असताना आता सागरला गोळी देण्यासाठी सगळ्यांचीच धावपळ चालू असते. तोपर्यंत मिहिका आणि मिहीर बाहेर भेटतात आणि या दोघांच्या भांडणावरती काय सोल्युशन काढायचं असा दोघांचा विचार चालू असतो. त्यावरती इकडे मात्र मिहिका म्हणते म्हणजे कसं आहे ना, यांनी सईसाठी लग्न केलं पण यांचं लग्नामधली भांडणच इतकी ना, त्या काय बिचाऱ्या सईला कधी काही आई वडील एकत्र आहेत आणि आपले लाड करतात असं नाहीच आहे. त्या दोघांना एकत्र आणायला पाहिजे. मिहीर म्हणतो तेच तर मी म्हणतोय, त्या दोघांना एकत्र आणायला पाहिजे, पण खरं सांगू का तर या दोघांना एकत्र आणताना सुद्धा आपल्याला त्यांनी एकमेकांना वेळ द्यायला पाहिजे, तो ते देतच नाही आहेत. तुम्हाला समजतंय का? यावरती मिहिका म्हणते हो त्यांनी एकमेकांना वेळ द्यायला पाहिजे. मिहीर म्हणतो एक्झॅक्टली ज्याप्रमाणे आपण एकमेकांना वेळ द्यायचो. त्यावरती आता मात्र मिहिका तो विषय टाळते आणि आता इकडे मिहीर सांगतो कसं आहे ना, हे दोघंजणं कॅरमच्या पटावरचे पांढरी सोंगटी आणि काळी सोंगटी आहेत जे स्ट्रायकरमुळे कधी एकत्र येतच नाहीत. त्यावरती मिहिका म्हणते आणि त्यात क्वीन, आपल्या क्वीन सईचा खूप मधल्यामध्ये कोंडमारा होतोय. यावरती मिहीर म्हणतो काय बोललीस मिहिका, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये कॅरम टुर्नामेंट अरेंज करूया का? माझा दादा इंटरनॅशनल चॅम्पियन आहे कॅरममधला. त्यावरती मिहिका म्हणते म्हणजे ताईसुद्धा स्टेट लेवलची चॅम्पियन आहे, या कॅरम कॉम्पिटिशनमध्ये दोघं एकत्र येतील असं म्हणत आता कॅरमची कॉम्पिटिशन ठरते सुद्धा. तोपर्यंत इकडे आता मुक्ता तयार होणे ते किचनमध्ये काम करायला जाते. सई ब्रेकफास्टसाठी बसलेली असताना स्वातीचा कॉल येतो. स्वातीचा कॉल आल्यावरती स्वाती सांगते मी पोचले हा दुबईला आणि माझी छोटी लेक आहे ना बाबासोबत खेळती आहे असं म्हणत स्वाती आता दुबईला पोचल्याचं सांगते, पण ॲक्च्युली स्वाती दुबईमध्ये पोहोचलेलीच नसते. इकडे इंद्रा म्हणते तुझी मला इतकी आठवण येते ना. त्यावरती स्वाती म्हणते सई आहे का? मग सईबरोबर बोलल्यावरती ती म्हणते सई तुझ्यासाठी दुबईवरून काय आणू? त्यावरती इंद्रा फोन घेते आणि म्हणते काय नको, तू ये लवकर, मला तुझी आठवण येते. आणि ती तिच्याशी पोलमध्ये बोलण्यासाठी आतमध्ये निघून जाते. मग तोपर्यंत सागर येतो. सई आणि सागर एकमेकांच्या समोर बसतात. दोघं जण एकमेकांकडे पाहतात. सई गुड मॉर्निंग करते. तोपर्यंत आता इकडे सागर सांगतो नीता मला ब्रेकफास्टसाठी कॉर्नफ्लेक्स आण. आणि तोपर्यंत सईला सुद्धा कॉर्नफ्लेक्सच हवे असतात.
सई सांगते, मुक्ताई मला कॉर्नफ्लेक्स खूप आवडतात, पण गरम दूध नको, थंड दूध दे, साखर नको. आणि हेच सागरसुद्धा नीताला सांगत असतो, मला थंड दूध दे आणि मला साखर चालत नाही. मुक्ता विचार करते, हे दोघंजणं किती सेम आहेत, तरीसुद्धा याच्या मनात विचार तरी कसा येतो. मग मुक्ताची भन्नाट आयडिया सुरू होते. मुक्ता आता DNA टेस्टसाठी सॅम्पल कलेक्ट करायला लागते. सागर ज्या वेळेला वॉशरूममधून बाहेर येतो, त्याच्या टॉवेलवरचा एक केस आता तो मुक्ताला पुरेसा असतो. तो टॉवेलवरचा केस घेऊन सईला घेऊन मुक्ता आता लॅबमध्ये टेस्टिंगसाठी जाते आणि विचार करते, कडू कारल्याचा केस तर मिळालाय, सईचे सॅम्पलसुद्धा मिळतील. आणि तिने तिच्या डॉक्टर असण्याचा फायदा करून घेत लवकरात लवकर हे सॅम्पल कलेक्ट करून रिपोर्टसुद्धा ऑन the spot त्याच दिवशी मागवलेले असतात. डॉक्टरांची ओळखी असल्यामुळे तिचे रिपोर्ट ताबडतोब येतात. मग आता मुक्ता सांगते, हे बघा, हे रिपोर्ट बघा, DNA taste आहे तुमची आणि सईची, सई तुमची मुलगी आहे हे सिद्ध झालंय. आणि असा म्हणत ती आता ते पेपर सागरच्या तोंडावरती फेकते. सागर ते पेपर बघतो आणि पहिल्यांदा त्याला राग न येता खूप आनंद होतो. सई माझी मुलगी आहे, सई माझी मुलगी आहे. मुक्ता सांगते, आता तरी सुधरा. असं म्हणत मुक्ता आता सई आणि सागर हे दोघं एकमेकाचे आई बाप आहेत हे सुद्धा आता सिद्ध करते.